उपस्थित सर्व पाहुण्यांचं गणेश विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. पहा, एक सुंदर अशी कविता आहे, दत्ता हलसगीकर यांची ही कविता आणि या कवितेनं आपण या कार्यक्रमाला सुरुवात करू. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणे द्यावेत, ज्यांचे नाते सूर्यकुलाशी त्यांनी थोडा उजेड द्यावा, युगयुगांचा अंधार जेथे पहाटेचा गाव न्यावा, ज्यांच्या अंगणी ढग झुकले त्यांनी ओंजळभर पाणी द्यावे, आपले श्रीमंत हृदय त्यांनी रिते करून भरून द्यावे, आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडेसे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना थोडे उचलून घ्यावे, त्यांना वरती उचलून घ्यावे. विद्यार्थी मित्र, प्रत्येकाकडे देण्यासारखं भरपूर काही असतं. आपण ज्ञानदान करू शकतो, अन्नदान करू शकतो, असे अनेक प्रकारचे दान असतात. परंतु ते दान करण्याची वृत्ती किंवा दान करण्याची दानत ज्यांच्यामध्ये असते तेच इतरांच्या कामाला येत असतात, तेच इतरांच्या मदतीला येत असतात. आणि मग अशाच या संकल्पनेतून मनोज भैया गाडेंच्या गाडे आपले माजी विद्यार्थी यांच्या पुढाकाराने, यांच्या संकल्पनेतून आज आपल्याला पावसाळी वातावरणामध्ये भिजत जावं लागतं बऱ्याच विद्यार्थ्यांना. आणि मग त्यांची संकल्पना त्यांनी आपल्या गावचे भूमिपुत्र माजी अभियंता प्रतापराव ठाकूर यांच्याकडे एक संकल्पना मांडली की विद्यार्थ्यांना भिजत जावं लागतं आणि मग हा त्रास होतो, मग यासाठी काय उपाय करता येईल? तर त्यांच्या संकल्पनेतून प्रतापराव ठाकूर माजी अभियंता यांची कन्या प्राचीताई ठाकूर आपल्या माजलगावला नायब तहसीलदार आहेत आणि त्यांच्या साहाय्यानं, त्यांच्या मदतीने इयत्ता 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांना छत्री वाटपाचा या ठिकाणी त्यांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तत्पूर्वी गणेश विद्यालयाच्या वतीनं उपस्थित पाहुण्यांचं आपण स्वागत करूया. मी सन्माननीय मुख्याध्यापक श्रीमान सोनाने सर यांना अशी विनंती करतो, त्यांनी उपस्थित पाहुण्यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. प्रतापराव ठाकूर साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी सरांना विनंती करतो.
धन्यवाद. यानंतर आपल्या सिद्धिविनायक शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष राजेश भैया यांचे या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. मी दोडके सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी राजेश भैया यांचं स्वागत करावं. धन्यवाद. यानंतर आपल्या गावचे माजी सरपंच मधुकर तात्या चौरे यांचं स्वागत करण्यासाठी मी रुचके सरांना विनंती करतो की त्यांनी माजी सरपंच मधुकर तात्या चौरे यांचं स्वागत करावं. तसेच आपल्या गावचे सोसायटीचे ज्यांच्याकडे सगळं सोसायटी आहे ते दीपक भैया बुंजकर यांचं स्वागत करण्यासाठी मी राठोड सरांना विनंती करतो, त्यांनी स्टेजवर यावं. यानंतर गावचे नागरिक मच्छिंद्र जैन यांचंही स्वागत होईल. मी कवाळे सरांना विनंती करतो की त्यांनी मच्छिंद्र जैन यांचं स्वागत करावं. यानंतर कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले वसंतराव वाघमारे सर, चोरगडे सर या. टाळ्या, टाळ्या. यानंतर ज्यांच्या सहकार्याने, ज्यांच्या संकल्पनेतून आणि ज्यांची आपल्याविषयी, शाळेविषयी प्रचंड अशी धडपड असते, मेहनत असते की विद्यार्थ्यांचं भलं व्हावं, सर्वांच्या आपण कामाला यावं, सर्वांच्या मदतीला यावं, असे आपल्या गावचे ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते मनोज भैया गाडे यांचंही आपण स्वागत करू.
यानंतर इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना छत्री वाटपाचा कार्यक्रम होईल. देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि देता घेता शेवटी देणाऱ्याचे हात घ्यावे, असं म्हटलेलं आहे की हा जो वारसा आहे तो आपणही आपल्या जीवनामध्ये उतरवला पाहिजे. या संकल्पनेप्रमाणे आज आपण प्राचीताईंच्या मदतीने आपणा सर्वांना छत्र्या मिळत आहेत. आपण त्यांचं गणेश विद्यालयाच्या वतीने खूप खूप स्वागत करूया, धन्यवाद देऊया. यानंतर इयत्ता पाचवीचे विद्यार्थी लाईनने, हा, चला, विद्यार्थ्यांनी अगोदर यायचं पाचवीच्या.
इयत्ता पाच विद्यार्थी.
सर्व पाचवीच्या विद्यार्थ्यांनी समोर यायचं.
हा, लाईन.
प्रतापराव ठाकूर साहेब यांना अशी विनंती करतो, आपण या छत्र्यांचं वाटप करावं. सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती आहे की आपण आपल्या गावचे भूमिपुत्र, ऐका ना इकडं. आपल्या हिवरा गावचे भूमिपुत्र माजी अभियंता प्रतापराव ठाकूर, त्यांचं खूप मोठे हे इंजिनियर होते, आता रिटायर झालेले आहेत. त्यांच्या कन्या प्राचीताई ठाकूर त्याही आपल्याला अशीच एक दिवस शाळेला भेट देणार आहेत. नायब तहसीलदार म्हणून आपल्या माजलगावला रुजू आहे. तत्पूर्वी प्रतापराव रस्ता बंद झाल्या. ठाकूर साहेब आपल्याशी काही हितगुज साधू इच्छितात, बोलू इच्छितात. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द आम्हाला मार्गदर्शन करावं.
गणेश विद्यालयाचे उपाध्यक्ष.
चला, सातवीच्या विद्यार्थ्यांनी.
शिंदे साहेब, आपल्या गावचे माजी सरपंच
यांना विनंती करतो की आपण छत्र्यांचं वाटप करावं.
दीपक गुंते, ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम घडवून आला, ते मनोज भैया झाले, तुमचे या शाळेचे हेडमास्तर
पावसाला म्हणायचं, ये रे बाबा, धर रे. आम्हाला मधुकर तात्या यांना विनंती आहे.
मनोज भैयांनी त्या विद्यार्थ्याला काहीतरी मार्गदर्शन करा.
वाटप करावं.
मी पण त्याच गावात शिकलो. तेव्हा सुद्धा शाळा सुद्धा गणेश विद्यालयासारख्या शाळा नव्हत्या, जिल्हा परिषदच्या शाळा होत्या. त्यांच्या त्यावेळेस शाळेत असं स्वतंत्र असेच कोणाच्या तरी वाड्यामध्ये, आपल्या हिवरे शाळेच्या मंदिरामध्ये असे वर्ग भरत होते. त्यावेळेस विद्यार्थी एवढे नव्हते आणि एवढ्या होत्या.
वाटप करण्यासाठी पुढे यावं.
आता तरी पावसाळा थोडा कमी आहे, तेव्हा एवढा पावसाळा राहायचा की 4 महिने पाऊस राहायचा. तेव्हा विद्यार्थ्याला येताना ते पालक कोट जमा करून द्यायचे, ते आले की ते ठेवायला त्या वर्गात जागा नसायच्या. आता ही मनोज यांनी चांगली कल्पना केली की छत्र्या देऊ आपण लहान लहान मुलाला.
हा टॉयलेट गेल्या.
आता तुम्हाला कारण सांगता येणार नाही की आज पाऊस आला म्हणून तुम्ही आलो नाही शाळेत, किंवा लवकर सोडा, नाही तर असं 4 वाजता लई पाऊस आकायला गेली, जाऊ द्या आम्हाला घरी.
यानंतर मी श्री वसंत वाघमारे यांना विनंती करतो की आपणही पुढे येऊन छत्र्यांचं वाटप करावं.
ही शाळा ज्यांनी काढली शिंदे साहेबांनी, खरं म्हणजे आपल्या गावात बरंच मोठं काम केलेलं आहे. ही संस्था आहे म्हणून तुम्ही आज इथे शिकत आहात, नाही तर आमच्यासारखेच तुम्हाला 8-10 वर्ष असताना गाव शिक्षणासाठी गाव सोडावं लागलं असतं.
चला, यानंतर मी ज्यांच्या सहयोगानं आपल्याला हे प्राप्त होत आहे असे आपले माजी विद्यार्थी मनोज भैया गाडे यांना विनंती करतो की आपण छत्र्यांचं वाटप करावं.
शिक्षणासाठी गाव लहान वयामध्ये आईवडिलाला सोडून शिक्षणासाठी बाहेर जाणं फार अवघड आहे. आज तुम्हाला सुदैवाने यांनी इथं चांगलं विद्यालय उभा केलं आहे आणि आता बघितलं तर सर्व सुविधा आहेत, एवढ्या सुविधा कधी कोणत्या मोठ्या शाळेत बी नाही येतात, अशा प्रकारचे ग्राउंड नाही येतात.
चला, सातवीचे विद्यार्थी,
आता तुम्ही त्या या विद्यालयाचा याचा आता या गावामध्ये आहे, ते गाव सोडून दुसरीकडे काही शिकायला जाऊ नका. तुम्ही मोठ्या शाळा मोठ्या गावात जातात, मोठ्या शहरात जातात, पण असे एवढे चांगले विद्यालय नाही आहेत तिथं. तिथं एका एका रूममध्ये 50-50 जण कोंबलेले असतात, ग्राउंड नसतं खेळायला, काही नसतं. आणि इथून जाणं येणं करणार तिथं खर्चात आई वडिलाला लागणार नाही, हे काही बरोबर नाही.
चला नितीन पाटेकर आणि त्यांच्या
आता छोट्या छोट्या गावांनी चांगल्या चांगल्या शाळा झाल्या, आपल्या नशिबाने ही चांगली शाळा आहे, चांगली ठेवली शाळा, चांगल्या प्रकारे डेव्हलप केलेले. रस्त्यावर असताना माझं कधी मध्ये येणं झालं नव्हतं, पण आलो आज बघण्यासाठी आणि चांगल्या प्रकारे डेव्हलप केली. आता तुम्हाला थोडे जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला सुट्टी आहे, तुम्हाला गावाकडे घरी जायचं सोमवारी, तुम्हाला शिक्षणामधली थोडीशी माहिती देतो. मी ह्याच शाळेत शिकलो, पण तुम्ही उपजत आता 5वी ते 6वीचे विद्यार्थी आहेत, तुम्ही गणित आणि इंग्रजी या विषयाची आवड निर्माण करा. माझी इथल्या शिक्षकांना विनंती आहे की इंग्रजी आणि गणिताचे एक स्पेशल क्लास घ्या या मुलांचे. एकदा तुम्हाला गणित आणि इंग्रजी विषयाची आवड निर्माण जर झाली तर तुम्हाला शिक्षणाची कधीच भीती वाटणार नाही. जर तुम्ही भीत गेले गणिताला लय अवघड आहे बाबा, पास झालं तरी पास झालं, पास होण्यासाठी आपल्याला गणित शिकायचं नाही. गणित हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यावश्यक आहे. तसंच इंग्रजी एक आंतरराष्ट्रीय भाषा आहे. आज आपण टाळतो की नका आपलं थोडंसं 35 मार्क झाले असं काही करू नका. आता खूप सुविधा झालेल्या आहेत. तुमच्या शाळेमध्ये कॉम्प्युटर आहेत, वायफाय किती वायफाय घेतलेला आहे आणि प्रत्येक पालकाकडे आपल्या हिवऱ्यात राहणारा स्मार्टफोन आहे. फेसबुकवर फक्त हिवऱ्याचे 50-50 लोक काहीतरी रील टाकायलेले असेल, काही टाकायचे आहे, त्याच्याऐवजी, त्या रीलऐवजी तुम्ही त्याच्यावर स्पोकन इंग्लिश म्हणून एक ॲप आहे, ते स्पोकन इंग्लिशचं ॲप ओपन करून दररोज ते जसं म्हणेल तसं 10 इंग्रजीचे वाक्य म्हणत जा. तुमची इंग्रजीमध्ये परफेक्शन येईल. इंग्रजी फार अवघड भाषा नाही. आठवी नववी पास तेंडुलकर इंग्रजीमध्ये बोलायला बघत होता आपण क्रिकेटचं मॅच जिंकल्यावर. आपल्यालाही ते अवघड नाही. त्याच्यासाठी तुमचे शिक्षकही तुम्हाला मदत करतील. दुसरी गोष्ट, बुद्धिमत्ता जर वाढवायची झाली तर तुमचं वाचन भरपूर पाहिजे, वेगवेगळ्या याचे विषय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे शिकले ते पुढे गेले. आपण शिक्षणाला दुर्लक्ष करतो, प्रत्येक गोष्टीचा आळस आळस झटकून टाका. आणि आता नवीन नवीन कोर्सेस निघलेले आहेत. अबॅकस म्हणून कोर्स निघलेला आहे. या शाळेमध्ये नसतं, पण मी शिंदे साहेबांना विनंती करीन की बाबा मुलाकडून 200-200 रुपये घ्या, तर एखादा अबॅकसचा कोर्स एक आठवड्यात 2 दिवस जरी तरी तुम्हाला शिकवलं तर तुमचं गणित 5 पट पक्क होईल. आता आपल्या गावातले बरेच पोरं स्पर्धा परीक्षेची तयारी बाहेर जाऊन करते, त्यांना विचारा पुढं गणितामुळे आणि इंग्रजीमुळे किती अडचणी उद्भवतात, त्या तुम्ही आजच पक्क्या करा. उद्या तुम्ही ज्या असे इंजिनियर होता, डॉक्टर होता, तहसीलदार होता आणि असेच या इथून मोठे होऊन जरी गेले तरी या शाळेला विसरू नका. आणि आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेला अजून विसरलो नाही. या शाळेने तर बऱ्याच काही सुविधा तुम्हाला दिलेल्या आहेत. अशी त्या जाण ठेवा आपली फक्त की आपण आपल्या ह्या शाळेमधूनच आपण पुढे गेलेलो आहे. या शाळेला भेटलेले संस्था चालक, शिक्षक वृंद, हेडमास्टर साहेब, या सर्वांचे एकदा मी आभार मानतो. त्यांनी हे सगळं उभं केलं म्हणून आज आम्ही तुमच्यापर्यंत तरी पोहोचलो, तुम्हाला दोन शब्द मार्गदर्शन करू शकतो. यानंतर कधी काही आपल्याच गावात, माझी मुलगी या गावाचीच कन्या आहे, ती इथं शिकली नाही, ती थेट दुसरीकडे शिकली असेल, पण ती इच्छा होती की गावातले खेड्यातले लोक बी पुढे जावं, कारण तिची स्पर्धा परीक्षा द्यायला ती पुण्याला शिकायला गेली. तिला ज्यावेळेस त्या अडचणी आल्या, तिला मी सांगायचो की तू गणिताला सोडू नकोस, आणि तिने 11वीला नेमकं गणित सोडलं. पुन्हा तिला 10वी पाचवीपासूनचे गणितचं पुस्तकं घेऊन परत अभ्यास करावा लागतो. त्याच्याने तुम्ही पाचवीचे ते सातवीचे विद्यार्थी आहेत, दररोज 1 तास गणितासाठी द्या, 1 तास इंग्रजीसाठी द्या. तुम्ही कोणत्याही स्पर्धेत उतरणार, शाळेमध्ये गेलं, मोठ्या शहरात गेले तरी तुम्ही चमकणार. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.